Αξιόρισα, σαν το σαν σαν συνέχεια, την Ινδία. Ο φασίτη, ο συνέχεια, ο λαδιά του Φαουκιάνση, αδερφό, σε καρδονσία, βάσα φασίτη. Στι 30, λοιπόν, καρδονσία, στι 26, δηλαδή φασίτη, θα έρθει σε καρδονσία, θα έρθει σε हर्षवर्धन महाराष्ट्र राज्य सरकारचे कारखाना संघाचे अध्यक्ष पंधराव पाटील संसदेचे सभासद विधिमंडळाचे सभासद कारखान्यांचे अध्यक्ष संचालक मंडळाचे सदस्य आणि उपस्थित बंद भोगिनी आता या हत्याचा विषय बैठकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आहोत यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेला थोडी वेगळी स्थिती सन तेवीस तेवीसला या देशामध्ये तीनशे वीस लाख टन साखरचं उत्पादन केलं आणि त्यातली एकवीस लाख टन साखर ही इथेनॉलच्यासाठी वापरली होती यंदाच्या गैरठामागे दोनशे सत्याहत्तर लाख उत्पादन होईल आणि या व्यतिरिक्त पस्तीस लाख टन इथेनॉलच्यासाठी वापरली जाईल असा एक अंदाज आहे पुढचं वर्ष माझ्या मते साखरधांड्याच्या दृष्टीनं उसाच्या क्षेत्राच्या दृष्टीनं एक अतिशय मोठं वर्ष होईल पुढच्या वर्षी जी काही एकंदरीत उसाची स्थिती आहे पावसाची स्थिती होती पाण्याची स्थिती होती ही फायद्याच्या नंतर अनेक कारखान्यांना पुढच्या वर्षी उसाचं काही एका ठराविक काळात कसं संपायचं याची चिंता होईल अशी शक्यता नाकारता येत नाही आज अभ्यास उत्साह उसाचं उत्पादन तर वाढवायचं ते वाढवायचं असेल तर शुद्ध ऊस मिळाणं ही वापरायची आवश्यकता आहे आणि मी नेहमीच या सभेमध्ये सांगत असतो की या संदर्भात थोडा अधिक लक्ष द्यायची गरज आहे दर्जेदार ऊसाचं मिळाणं मिळावं यासाठी व्यसानं आणि अधिका वेळेस निर्णय घेते ठिकठिकाणी जमीनही घेतल्या वीज फार्मामध्ये एकशे पन्नास एकर क्षेत्रावर आज दर्जेदार सुरविण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतो आहे आणि राज्यातील राज्याबाहेरच्या साखर कारखान्यांना कर लेण पुरवठा आपण करतो साखर कारखान्याने जास्तीत जास्त लढत वेण्यामध्ये करून वी एस आयचा सा। हा मेळाचा उपयोग हा त्यांनी करून घेण्याची गरज आहे સંસ્થે ઉત્તમ દર્જેલા દે તથે દિવ કૃષિસેવા મરાઠા વિભાગ સાકર કરતાના અને શક્યા ઉપલબ્ધ કરતી જાલના જિલ્લામ અમદાવાદ તાલુક્યા પાથરવાલા અભ એકસો એકસવીસ એકર હિ જમીન ખરીદી કરીથરવાલા आपण संशोधन केंद्राची उभारणी केली आहे आणि या केंद्रात विविध जातीच्या ऊसांची लागवड करण्यात आली असून उत्तम दर्जाचं मिळाणं उच्चसंवर्धित रोफे प्रशिक्षण विविध कृषी उत्साहने आणि इतर सुविधा लढा अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त असेल याचा प्रयत्न आपण सुरू झालेला आहे मला थोड्याच्या धर्तीवर या यासंबंधीचा निर्णय आपण घेतला विदर्भातील शेतकरी आणि साखर कारखान्या यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देण्यासाठी नागपूरपासून पस्तीस किलोमीटरवर म्हसळा आणि गोफाखूल या गावांच्यामध्ये एक आपण एकशे त्र्याहत्तर एकर जमीन खरेदी केली त्याचं विकासाचं काम सुरू आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना दर्जादार मिळाणे आणि लाकीच्या सुविधा या त्या ठिकाणी दिल्या जातील संस्थेनं इतर फारच डेव्हलप केले आता उदाहरणार्थ होणीचा इश्यू हा एक महत्त्वाचा इश्यू आहे त्यासंबंधी होणी मायो कंट्रोल उसावली होमेचा प्रतिभाग करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरला याबरोबर लाभा आणि संशोधन संस्थेच्या सहकार्यानं आपण वसन ऊर्जा हे संजय अतिशय प्रभावीरित्यानं आपण तयार केलं त्याचा वापर हा जास्तीतच केला पाहिजे याबद्दलचा आग्रह हा माझ्याच हटक्याचा आहे दिवसेंदिवस ऊस सोडणी हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचा उल्लेख हाचा जो का उपमुख्यमंत्र्यांनी केला संस्थेमार्फत युएसआय अठरा एकशे एकवीस ही नवीन दात दोन हजार चोवीसमध्ये राज्याकरता पसर केली ही दात शहाऐंशी शहाऐंशी जीव भीतीस या प्रचित ऊस जातीपासून निर्माण केली असून ऊस आणि साखर उत्पादन याच्यामध्ये बत्तीस जीवस्तीपेक्षा ही अधिक सरस आहे ही जात न जोरणारी आणि यांत्रिक करणारा त्याचा अतिशय मदत होतो आहे केंद्र सरकारने फिरतोमध्ये इतर मिश्रणाचा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम हातामध्ये हातामध्ये घेतलेला आहे आणि माझी खात्री आहे याचा उपयोग हा सगळ्यांना अधिक झाल्याचं राहणार नाही भारत सरकारने पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये प्रधानमंत्र्यांनी हजीच ह हायद्रोचन उठावंतर जागतिक केंद्र भारत बनावं अशी एक घोषणा केली आणि त्यासाठी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन याची घोषणा त्यांनी केली सध्या देशात खतं आणि रिफायनरी यासाठी सुमारे दहा दशलक्ष टन हायड्रोजन वापरला जातो भारत सरकारने ऐंशी टक्के ग्रीन हायड्रोजनच्या उत्पादनांतर लक्ष ठेवलं आहे गॅसिफिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करून लग्या लग्यापासून ग्रीन हायड्रोजन हा तयार केला जातो साखर उद्योगामध्ये हो गॅसी वापराच्या नंतर अतिरिक्त वीज ग्रीनला विकली जाते दिवसांदिवस विजेचे दर कमी होतात साखर उद्योग विद्याच्या सहाय्यानं काही नवीन हिशात बदल करून काही व्यवहार निर्णय आपण घेऊ शकतो का याचा विचार हा नक्की करावा लागेल दोन हजार आठपासून दोन दो हजार आठ आणि नऊपासून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ नवी दिल्ली आणि व्ही एस आय हे दोघे एकत्र काम करतात व्ही एस आयला साखर आणि दिसलेली उद्योगाचा चातर तयार करण्याची भूमिका ही सुचवलेली आहे चातरमध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी वापर जाणारा सध्याच्या तंत्रज्ञानाचं पुनरावलोकन करणं प्रदूषण कमी करण्यासाठी सगळं तंत्रज्ञानाचा अवलंब करणं आणि प्रदूषणाच्या नियमामध्ये सुधारणा करणं याचा समावेश आहे गेले चार वर्षापासून व्ही एस आयला अतिप्रदूषण करणाऱ्या उद्योगांच्या तपासणीचं काम केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ व्ही एस आयला सोपवलेलं आहे वी एस आयच्या द्वारे दरवर्षी गंगा यमुना नदीच्या परिसरातील चारशे इंडस्ट्रींची तपासणी ही केली जाते आणि याच्यामध्ये वी एस आयचा सहभाग हा करून घेतलेला आहे भारत सरकारच्या ग्राहक आणि अन्न सार्वजनिक वितरण मंत्रालयानं नॅशनल सिंगल विंडो सिस्टीम हे होत कारखान्याच्या डेटा सिस्टीमशी ची एकत्रित करण्याचं काम नुकतंच हातीमध्ये घेतलं यामध्ये अचूक अतूकसूची विधेयक गैरफर मुक्त नोंदी होणं ही अपेक्षा आहे आणि हे काम करण्याची जबाबदारी भारत सरकारने व्ही एस आय यांच्यावर दिली त्याला अनुसरून देशातल्या सर्वच देशाची एकत्रित एकत्रितकरण संगणक प्रणाली आवश्यकता साध्या करायच्या आज वसंतदादा शिव साठेच्या वतीनं उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आणि आर्थिक व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तम काम केलं त्याचा आपण या ठिकाणी पुरस्कार देतो सर्व सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या साखर कारखान्यांना संलग्न दिसलेला आज या ठिकाणी पुरस्कार दिला जातो उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्याचे प्रशासकीय अधिकारी मुख्य साखर अभियंता मुख्य साखर तज्ज्ञ दिसलेले व्यवस्थापक पर्यावरण अधिकारी यांना त्यांचं उत्कृष्ट का कामगिरीबद्दल आपण या ठिकाणी आप गौरव करतो याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्टी आहे की त्याचा उल्लेख या ठिकाणी आत्ताच उपमुख्यमंत्र्यांनी केला आणि ती या सगळ्या कामाच्यासाठी जी काही पाहिजेच सकल ही देण्याचा निर्णय वी एस आयने याच्यामध्ये आधी घेतलेला आहे त्याच्यात आजच्या बैठकीमध्ये थोड्या मी बदल केलेले आहेत आता उदाहरणार्थ संत चव्हाण पुरस्कार हा रुपये दहा हजाराचा असतो आणि यंदाच्या वर्षी सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यातले हो यांना तो पुरस्कार मिळालेला आहे आजपर्यंत या पुरस्काराची रक्कम दहा हजार होती आजच्या बैठकीपासून ती एक लाख होईल <laughs> त्याच्याशिवाय वसंतराव नाईक पुरस्कार अमोल सजराव लोंढे तालुका माधार सोलापूर यांची जी सुरू हंगामातला पहिला याला त्यांना दहा हजार सुधीचिन्ह आणि फत्र या फूमी जाहीर केलं त्याच्यामध्ये दुरुस्त ठेवून दहा शेवजी ते एक लाखाचं असेल अण्णासाहेब शिंदे पुरस्कार खोर्द हंगामाचे पहिले शिवाजी देवकर यांचा दहा हजाराचा पुरस्कार आज एक लाखाचा होईल त्याच्यानंतर उत्कृष्ट साखर कारखाना अंबानिका शुगर प्रायव्हेट लिमिटेड यांना दोन लाख एक्कावन्न हजाराचा पुरस्कार होता आजच्या बैठकीमध्ये ती रक्कम पाच लाखाची केलेली आहे याशिवाय जे अधिकारी सर्वोत्कृष्ट पर्यावरण अधिकारी श्री भावे दहा हजारच्या ठिकाणी एक लाख सर्वोत्कृष्ट ज्ञानेश्वर आबाळे दहा हजारच्या ठिकाणी एक लाख सर्वोत्कृष्ट फायनान्स मिनिस्टर योगीराज नानखेले दहा हजार त्याच्या ठिकाणी दहा हजार ठिकाणी एक लाख सर्व उत्कृष्ट शेतकरी अधिकारी प्रशांत फाटील दहा हजारच्या ठिकाणी एक लाख आणि चीफ केस उत्तम चीफ के सुनील जाधव त्यांना दहा हजार ठिकाणी एक लाख अशा भागाचे या बैठकी जाहीर केलेले आहेत एक शेवटचा मुद्दा मग एवढा सांगतो की यू शेतीमध्ये कृत्रिम कृत्यवृद्धीमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर झकाशाने होतो आहे जगातील अनेक देशामध्ये मी गेल्या दोन तीन वर्षामध्ये त्याची अधिक माहिती घेतो आणि त्या दृष्टीने काही फावलं आम्ही सुद्धा साठली आणि आमच्या लक्षात घ्या उसाचं उत्पादन वाढतं आहे साखरेची टक्केवारी वाढते वजन वाढतं आहे उसाची हाईट वाढते त्याची कांदी जी साधारणतः अठरा एकोणीस वीस होती ती कांदी जवळ एक्केचाळीस सुद्धा गेली असंच इथं व्हायला आहे आणि हे सगळं होतं त्याच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय या तंत्रज्ञानाचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर साखर कारखान्यात विविध कार्यामध्ये आपण करू शकतो साखर कारखान्यामध्ये अनेक प्रकारच्या यंत्रसामग्रीचा आपण वापर करतो या सर्व यंत्रणा प्रक्रिया नियंत्रित करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर हा निश्चित होणारे करणं गरजेचं आहे आणि या तंत्रज्ञानाबाबत शेतकरी साखर कारखाना यांना सेवा सल्ला देण्यासाठी व्ही एस आयमध्ये एक स्वतंत्र विभाग हा स्थापन करण्याचं नियोजन आहे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान संदर्भात बारामतीमध्ये हो कृषी विकास त्यांचं संशोधन सुरू आहे या तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे माझा आग्रहानं सूचना आहे की हे बदल होत आहे त्या बदलाची नोंद आपण घ्यावी त्याचे प्रयत्न आपल्या क्षेत्रावर करावे शेतकऱ्यांना जागरूक करावी आणि हे बदल सीमित आपल्या भरते न राहता प्रत्येकाच्या शिवाय दिसतील खबरदारी घ्यावी एवढीच अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन सर्व संप धन्यवाद साहेब या